नमस्कार मंडळी, काय मग झाला का नाही गणपती बसवून? आम्ही तर चाललोय आता गणपती आणायला. त्या अगोदर आमचा जल्लोष बघा. बघितला ना आमच्या सगळ्यांचा किती उत्साह आहे, किती आनंदात करतायत सगळे. आम्ही ना पहिलं दादांच्या घरचा गणपती आणायला गेलो, नंतर आमच्या घरचा आणायचा होता, त्यांचा गणपती आणायला आम्ही सगळे गेलो होतो. सगळ्यांनी छान पूजा वगैरे आवरली, नंतर मी ही छान अशी पूजा करून घेतली आणि गणपती घरी आणण्यासाठी निघालो. आणि मध्येच पाऊस आला, अर्ध्यातूनच पाऊस सुरू झाला होता आम्हाला. आणि मग ही अशी छत्री घेऊन आम्हाला गणपती घरी घेऊन यावा लागला. आता सोबत टाळही होता, तो बघा छोटा मुलगा टाळ घेऊन आणि तो दुसरा पखवाज घेऊन आणि एकाच्या हातात साऊंड आहे. मस्त अशी वाजत गाजत बाप्पाची मूर्ती घेऊन आम्ही घरी आलो. नंतर जी काही दारामध्ये पूजा करतात बाप्पाची मूर्ती घेऊन येताना ती केली आणि नंतर सुंदर अशी गणपती बाप्पाची स्थापना करून घेतली. हा, नंतर मग आम्ही आमच्या घरचा गणपती बाप्पा आणायला निघालो. ही सगळी मंडळी बाप्पाची मूर्ती आणायला जातानाही शांत नव्हते आणि मूर्ती घेऊन येताना तर नव्हतेच नव्हते. सगळे फक्त गणपती बाप्पा मोरया आणि मंगलमूर्ती मोरया एवढाच जयघोष चालू होता. आता आमचे साऊंड पखवाज टाळ यातून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही मूर्ती किती जल्लोषात घरी घेऊन आलोय. तो इथं छान अशी आम्ही दोघांनीही बाप्पाची पूजा करून घेतली. नंतर सगळ्या ताईंनी पूजा केली आहे. आता हे जे सगळे व्हिडिओ आहेत ना, या थोड्या व्हिडिओला मी स्पीड दिलेला आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होता आणि सगळ्यांनाच व्हिडिओत घ्यायचं होतं, म्हणून मग मी तो व्हिडिओ फास्ट केलाय. दादांच्या घरी जाताना आम्ही आमच्यासोबत छत्री होती आणि तिथून आम्ही परत आमचा गणपती आणायला आलो आणि आमच्यासोबतची छत्रीच विसरली. खूप टेन्शन आलं होतं की मध्येच पाऊस येतो की काय, पण नशीब आमचं पाऊस आला नाही. मस्त अशी सगळ्यांनी पूजा करून बाप्पाची मूर्ती घेऊन आम्ही नंतर घरी निघालो. आता मूर्ती ना थोडी मोठी असल्यामुळे एकालाच धरून ना फक्त हात गळून जातात, म्हणून मग असं एक एक करून सगळे बाप्पाची मूर्ती घेऊन येत होते. छान अशी मूर्ती घेऊन मग आम्ही आमच्या घरी आलो आणि
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
तर मग आम्ही आमच्या घरच्या बाप्पाची ही छान अशी स्थापना करून घेतली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.